नमस्कार, आपण पाहतात IBN एकमत. आपण आलो आहोत जळगाव या ठिकाणी राज्यसभेचे माजी खासदार ईश्वरलाल जैन यांच्याकडे. लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. जिल्ह्याचं एक जुनं नेतृत्व, प्रस्थापित नेतृत्व म्हणून बाबूजींकडे पाहिलं जातं. त्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्यावर काय जबाबदारी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये आपण त्यांची.
इलेक्शन्स लागले आहेत तर कार्यकर्त्यांवर जबाबदारी सोपवावी लागते अशी जरुरी नाही. कार्यकर्त्यांनी स्वतः जबाबदारी स्वीकारून आणि आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी, कारण शेवटी पक्ष ही माऊली आहे, त्या दृष्टिकोनातनं कामाला लागलंच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही ऑलरेडी कामाला लागलेलो आहोत. आमचे उमेदवार भेटीगाठी घेत आहेत, कार्यकर्त्यांचे मेळावे होत आहेत, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे, टॉकिंग पॉईंट्स दिले जात आहेत आणि लवकरच आता ह्या धुमशक्रीला सुरुवात होईल. त्यावेळेला प्रचारामध्ये आम्ही कुठेही कमी नाही, आम्ही एक कदम पुढेच आहोत अशा प्रकारचं चित्र जळगाव मतदारसंघात आणि रावेर मतदारसंघातही आपल्याला दिसेल.
बाबूजी, आपण जळगावचा उमेदवार पक्षाने जाहीर केलेला आहे, परंतु रावेरचा उमेदवार अजून ठरत नाही आहे, त्या बाबतीत काय सांगाल?
जळगावचा उमेदवार आम्ही जाहीर करून 15 दिवसाच्या वर झालेत. BJPनी त्यांचा उमेदवार आता 2 दिवसापूर्वी जाहीर केलात. असंच चालत असतं, कारण चांगल्यात चांगल्या उमेदवाराची आपण निवड केली पाहिजे हा प्रयत्न असतो आणि म्हणून रावेरमध्येही आमच्याकडे चांगल्या उमेदवारांच्या मागण्या आहेत. त्यापैकी कोण सर्वश्रेष्ठ राहील, चांगला राहील आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालेल ह्या दृष्टिकोनातनं थोडा उशीर होतो आहे. पण मला विश्वास आहे जो कोणी उमेदवार दिला जाईल तो सर्वसामान्य जनतेला मान्य असेल आणि जनताच त्याला आपला उमेदवार म्हणून भरपूर पाठिंबा देऊन त्याला निवडून देतील अशी माझी स्वतःची खात्री आहे.
जागा ही काँग्रेसला सुटेल का राष्ट्रवादीकडेच राहील?
असं आहे, आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस हा भेद मी मानत नाही. मी याच्यासाठी मानत नाही की शेवटी आमची युती आहे, आम्ही दोघांनी एकत्र लढायचं आहे आणि म्हणून एका भावनेनं आम्ही लढलो पाहिजे. हा माझा हा तुझा हा विचार आम्ही ठेवून चालणार नाही. शेवटी आम्ही सुद्धा राष्ट्रवादीचे निवडून आलेले आमचे लोक वर मोठा पंतप्रधान होण्यासाठी कोणाला मदत करणार आहेत? त्यांच्याच नेत्यांना ना.
काँग्रेसच्याच नेत्यांना. आणि म्हणून माझं उलट काँग्रेसच्या लोकांना नम्र निवेदन आहे, आव्हान आहे की बाबा रे, तुम्ही हा भेद करू नका, आम्हाला तिकीट सोडा, आमच्यासाठी सोडा, हे अशा प्रकारच्या मागण्या करण्यापेक्षा चांगला उमेदवार द्या, ही मागणी आपण केली पाहिजे. आणि जो उमेदवार असेल त्याचा प्रमाण.
या ठिकाणी बाबूजींनी सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस दोघं ठिकाणी पूर्ण ताकदीने लढणार आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी भाजपाने नामदार गिरीश महाजन यांच्यावर टाकलेली आहे. 8 मतदारसंघ ते निवडून आणतील असा त्यांना विश्वास आहे. आता बाबूजींचे ते मानसपुत्र म्हणून संपूर्ण जिल्ह्याला त्याची ओळख आहे. त्यात आता आपल्याला पितापुत्रांचा संघर्ष आगामी काळात बघायला मिळेल का, याबद्दल काय सांगा?
पिता पुत्रामध्ये सुद्धा विचारांचा भेद असू शकतो ना, आमच्यात मनभेद नाही. ते ज्या वेळेला कुटुंबाचा प्रश्न येतो, रिलेशन्सचा प्रश्न येतो, गिरीश हा मला पूर्ण आपल्या आदरानंच वागवतो, आदरानंच माझ्याशी वागतो आणि म्हणून तो प्रश्न वेगळा. इथे पक्षाचा प्रश्न येणार आहे. मला प्रामाणिकपणे माझ्या पक्षाचं काम करावं लागणार आहे, त्याला त्या प्रामाणिकपणे त्याच्या पक्षाचं करावं लागणार आहे आणि याच्यात गैर काहीच नाही.
जामनेरमध्ये आपली जी कार्यकर्ते आहेत, आपल्याला जो मानणारा मोठा वर्ग आहे, आपल्या शब्दाला तिथे मान आहे, त्या ठिकाणी थोडं वेगळं बघायला
ते पक्षाचं काम करतोय तर तेही पक्षाचंच काम करणार ना, म्हणजे त्यांना काही पक्षाच्या विरोधात काम करा असा माझा आदेशही राहणार नाही आणि संकेतही राहणार नाही. पक्षासाठीच काम करणार आहे आणि म्हणून ते वेगळं दिसायचं ठीक आहे. तिथले काही मंडळी त्यांना बरोबर घेऊन वागत नसेल, काम करत नसतील तर ते आपल्या परीनं जेवढं त्यांना शक्य असेल तेवढं करतील, परंतु मतदान शेवटी पक्षाच्या उमेदवाराला होईल याबद्दल शंका नाही.
आहे. आगामी काळामध्ये अजून बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. एकंदरीत आता पुढचं हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. या ठिकाणी बाबूजींवर दोघं मतदारसंघाची जबाबदारी जयंत पाटील साहेबांनी दिलेली आहे की तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून दोघं ठिकाणी लक्ष ठेवा. तिकडे गिरीश महाजनांवर संपूर्ण उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आहे. आता एकंदरीत याच्यामध्ये बाबूजींचा सरशी होते का गिरीश भाऊंची सरशी होते हे आगामी काळात आपल्याला समजेलच. कॅमेरा पर्सन किरण चौधरीसह मनोज कुमार महाले, जळगाव.